नर्मदे हर. बघा आज आपल्याला आहे ना एक बारा दोन हजार पंचवीस, एक बारा दोन हजार पंचवीस, पंचवीस दोन हजार पंचवीसाव्या पंचवीसाव्या वर्षातला हा लास्टचा महिना. ह्या मागच्या नोव्हेंबरच्या एक तारखेला परिक्रमा उचलली होती. आज मला पूर्ण एक महिना पूर्ण झाला आहे. एक मी आठ वाजता परिक्रमा उचलली होती, आठ साडेआठ चालायला सुरुवात केली होती. तर आज मी सकाळी पाच वाजता उठून चालायला सुरुवात केलेली आहे, कारण मला बुडबुडे एक देवस्थान आहे, तिथं आपण जसं बोलू तसं आहे ना पाणी वर येतं. मग ते सकाळी लवकर तिथं जायचं होतं, त्याच्यामुळं आज लवकर उठून चालायला सुरुवात केली, आंघोळ करून देवीची पूजा करून. आणि एक सूर्यकुंड, सूर्यकुंड क करायचं आहे. सूर्यकुंड आहे एक सूर्यदेवाचं, सूर्यकुंड करून उद्या समुद्र, म्हणजे उद्या मी समुद्राच्या ठिकाणी पोचणार आहे, समुद्राच्या ठिकाणी जाणार आहे उद्या. आणि आज बघा मी सकाळी सकाळी जवळजवळ पाच किलोमीटर अंतर पार करून, रात्र होती त्याच्यामुळं मी तुमच्या संग काही बोलू शकलो नाही किंवा तुम्हाला काही दाखवू शकलो नाही. पण ते अंकलेश्वर, अंकलेश्वरमधून रामकुंड, रामकुंडातून जर आपण गेटच्या बाहेर आलो ना तर आपल्याला आहे ना उजव्या हाताला अमरोली रोड रोड आहे, अमरोली रोड आहे, ह्या रोड आहे, ह्या रोडने आपण आहे ना सरळ यायचं. आपल्याला ट्रेनचं एक फाटक म्हणजे ब्रिज लागेल, ब्रिज खालून आलं का ट्रेनच्या आपल्याला कुठंच वळायचं नाही, सरळ सरळ हाच रोड आहे. जोपर्यंत तुम्हाला नऊ साडेनऊ किलोमीटर येतपर्यंत हा रोड सोडायचा नाही. बरोबर तुम्ही बुडबुड्या कुंडापाशी आता. आणि तुम्हाला सोजतला जायचं असेल तर तुम्ही त्याचा सोजतवरून तुमचे सहा किलोमीटर वाढतात, म्हणजे जवळजवळ च चौदा साडेचौदा किलोमीटर होते. बघा नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा आपल्याला आहे ना आता आहे ना थोडं थोडं आहे ना जंगल आहे आणि इथे आहे ना शेती पाणी आता आपल्याला थोडं लागत जाणार, कारण आपण आहे ना आता आपल्याला राहिले तीस किलोमीटर अंतर फक्त समुद्रापाशी, तीस किलोमीटर अंतर राहिले. आणि इथं ओ एन जी सी आहे, म्हणजे E V S, O N G C हे गव्हर्मेंटच्या अंडरमध्ये येतं.
आणि आपण आता दोन किलोमीटर गेल्यानंतर बुडबुड्या महादेव मंदिर आहे. नर्मदे नर्मदे हर. आपण अनोल गाव पास करून आहे ना पुढे आलो. अनोल गावामध्ये आपण सोमनाथ महादेव महा महादेव मंदिर, सोमनाथ महादेव मंदिर होतं, तिथं दर्शन घेतलं. दर्शन घेऊन आपण काळभैरवनाथ मंदिरातच दर्शन घेतलं. काळभैरवनाथ मंदिरामध्ये मंदिर आहे, तिथं आपल्याला आहे ना आश्रम व्यवस्था आहे रात्रीची आणि दुपारी भोजन. फक्त तिथे बालभोग नसतो. दुपारी आपल्याला आहे ना जेवण आणि रात्री जेवण आणि रात्रीची विश्राम व्यवस्था आहे. तर आपल्याला हे बघा, आपण थोडं आहे ना एक थोडा जंगल रोड आहे. या जंगल रोडमध्ये म्हणजे इथे जमीन आहे पण काही पीक नाही आहे आणि घरंसुद्धा थोडी लांब लांब आहे. म्हणजे आत्ता आम्हाला मला आहे ना ज्या अंकलेश्वर रामकुंड आश्रमापासून आहे ना सात किलोमीटर अंतरावरती गाव दिसलं. सात किलोमीटर अंतरावरती गाव दिसलं, तर दोन मंदिर होते आणि त्याच्यानंतर आता दोन किलोमीटर अंतरावरती गाव आहे आणि दोन किलोमीटर अंतरावरती गाव आहे. म्हणजे आता इथून पुढे ना एक समुद्राजवळ येता आहे म्हणून आपल्याला थोडं लांब लांब गावं लागणार आणि रस्त्याने आपल्याला काही भेटणार नाही. म्हणजे आपल्याला जे पा पाण्याची जास्त आवश्यकता आहे, कारण इथे पाणी आहे ना कसं आहे काय आहे ते सांगता येत नाही. खारट पाणी लागणार, खारट पाणी आहे आणि आपल्याला थोडं पाणी संग घ्यावंच लागणार, कारण पाणी भेटणार नाही. आणि पाणी भेटणार नाही म्हणजे याचं कारण म्हणजे रो घरं जवळ नसल्यामुळं आपल्याला पाणी भेटणार नाही. त्यामुळं पाणी हे आपल्याला, तर बघा घरं तुम्हाला दिसतात तिथे कुठेच नाही. सर्व जे दोन दोन अडीच अडीच किलोमीटर तीन तीन किलोमीटरवरती काही भेटणार नाही तुम्हाला. त्याच्यामुळं पाणी हे संग घेणं अत्यंत गरजेचं आहे. पाणी संग घ्या आणि आपल्याला ज्यावेळेस आपण रामकुंडावर निघतो त्यावेळेसच पाणी घ्या. मग तिथून पुढं सात किलोमीटरपर्यंत जंगल आहे, तुम्हाला पाणी भेटणार नाही. नंतर सात किलोमीटरला आल्याच्या नंतर पाणी भेटेल आणि तिथून पुढं दोन किलोमीटर अंतरावर. आता इथे थोडे घरं दिसतात पण ती बंद आहेत, ती चालू नाही आहेत. म्हणजे घरं बंद आहेत, गोडाऊनं दिसतात काही गोडाऊन आहेत, घरं पण नाही आहेत. नर्मदे हर नर्मदे हर.
नर्मदे हर. बघा, आपण आहे ना हे परिक्रमा रोड आहे, हा रोडवरती आल्याच्या नंतर आलं एक आहे ना बालभोग, हजाटगाव. हजाटगाव सर्व ग्रामस्थ लोक का था ना हे? सब लोग दे रहे हैं ना?
कोई देता है.
सब ग्रामस्थ लो लोकां लोक देते, म्हणजे एक गावच सर्व परिक्रमावासींसाठी आहे ना इथं बालभोग देत आहे. इथून आहे ना आपण आहे ना ज्यावेळेस म्हणजे अंकलेश्वर रामकुंड, रामकुंडापासून निघल्याच्या नंतर एक नऊ किलोमीटर अंतरावरती आपल्याला इथं बालभोग भेटतो. आणि एक पाटी अंजान गाव आहे, अंजान अंजान तिथे आहे ना रात्रीची सकाळी आणि रात्रीची विश्राम व्यवस्था पण आहे एक काळभैरवनाथ मंदिराच्या इथे.
अडोल अडोल.
हॅलो अलोल, हा अलोल. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा, आपण आहे ना या हाजोट आहे ना, हाजोट रोडला बालभोग घेऊन आहे ना, बालभोग घेऊन बालभोग घेऊन आपण पुढे निघालोय. आपल्याला बुलबुला कुंड, आपल्याला समोर एक मंदिर दिसतंय, ते बुलबुला कुंड आहे. आणि आम्ही सकाळी आहे ना एक जरा लवकर निघले, सर्व परिक्रमावासी लवकरच निघले तसे. आणि हे जे समोर तुम्हाला दिसतंय ना, हे समोर एक मशीन आहे. म्हणजे समोर हा जो एरिया आहे ना ओ एन जी सीच्या अंडरमध्ये एरिया आहे, हा गव्हर्नमेंटच्या अंडरमधला एरिया आहे. कारण इथं आहे ना ऑइल निघतंय, हे पूर्ण आहे ना ऑइल निघतंय इथं, ओ एन जी सीच्या अंडरमध्ये एरिया आहे. आणि अशा भरपूर म्हणजे समुद्र जवळ आलेला आहे ना, समुद्र जवळ आहे, इथून बरोबर आहे ना समुद्र आपल्याला राहिला आहे तो तीस किलोमीटर अंतरावरती. हे बघा जे आहे ना हे समोर तुम्हाला मशीन दिसते ना, हे समोर ही परिक्रमा रोडवरती आहे आणि परिक्रमा इथून चालते. बघा ही जी मशीन दिसते ना तुम्हाला मशीन, ही मशीन आहे ना ही ऑइल निघते, ऑइल ऑइल निघते. हे आहे ना गव्हर्नमेंटच्या अंडरमध्ये एरिया आहे, ओ एन जी सीच्या अंडरमध्ये. बघा हे ऑइलचे सर्व ऑइल निघून बघा वरती घालते, सारखं ऑइल चालू आहे. आणि हे ना पाईपलाईनद्वारे ना क कंपनीत जातं. इथे कंपनी आहेत गव्हर्नमेंटच्या अंडरमध्ये, त्या कंपनीत जाऊन हे कच्चं ऑइल निघतं आणि त्याच्यानंतर ते ऑइलची प्रक्रिया करून ते पक्कं ऑइल तयार करतात. हे जमिनीतून ऑइल निघतं आहे, हे असं नाही का इथं कोणती फॅक्टरी आहे काय, हे जमिनीतून ऑइल निघतं आहे. आणि इथं आहे ना एक ऑइलचे म्हणजे ना हा जो एरिया आहे ना, सर्व एरिया आहे ना गव्हर्नमेंटच्या अंडरनी आहे ना कवर करून ठेवलेला आहे. कारण इथं आहे ना जमिनीच्या अन आतमध्ये आहे ना एक ऑइल निघतं आहे ना, O N G C and O N G सीने ना हे एरिया आहे ना ताब्यात घेतलेलं आहे सर्व. नर्मदे हर, नर्मदे हर.
हर नर्मदे हर. हे बघा, जे आहे ना हे सर्व परिक्रमावासी आहेत ना, इकडे जे आहे ते बुलबुला कुंड आहे, बुलबुला कुंड आहे. आणि हे जे मंदिर आहे ना लाल कलरचं, तिथे आहे ना परिक्रमा आपल्याला पण जायचं आहे बुलबुला कुंड. आवाज दिल्याच्या नंतर पाणी वर येतं, त्याला एक नाव आहे पडलं आहे ते बुलबुला कुंड बोलतात. एक देवाचं मैयाची कृपा. नर्मदे हर. नर पण आता आहे ना बुलबुला कुंडाकडं चाललेलो आहे आणि बुलबुला कुंडाकडं आम्ही बुलबुला कुंड बघायला चाललो आहे. आणि आहे ना इथे आहे ना एक परिक्रमावासींसाठी सुद्धा आहे ना विश्राम व्यवस्था पण आहे. रात्री भोजन आणि बालभोग, दुपारी भोजन, रात्रीची विश्राम व्यवस्था. जे बुलबुला कुंड आहे ना थोडं लांब आहे, तर आम्ही आमचे हे बघा इथे बुलबुला कुंड इकडे दिसते, हे बुलबुला कुंड. हे लोक का तिकडे गेले?
कोणती पण संडास गेला तर का जात?
ते हर. हे बघा, आपण ह्या रोडने आल्याच्या नंतर आपल्याला जे समोर परिक्रमावासी दिसतात ना, हे बुलबुला कुंडाकडे आहे. आणि तिथं बोलतात आवाज दिल्याच्या नंतर पाणी वर येतं. आता आपण सध्या स्वतः बघूया काय परिस्थिती आहे बुलबुला कुंडाची. बघा, आवाज देतात सगळेजण. आवाज दिल्याच्या नंतर आहे ना बघूया. आणि खरोखरच या
हे काय पान खरं गेलं.
नर्मदे हर. हे इकडे
नर्मदे हर,
घर राज वो भी पछता
सरा सर नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
या नर्मदे
हे बघा, हे तुम्हाला जी परिस्थिती दाखवतो ना, हे बघा,
चला भी रही है, दौड़ा भी रही है.
हे बघा,
जितना जितना खिला रही उतना चला भी रही हो.
नर्मदे हर.
नर्मदे
आओ चलांगा नहीं, अरे आओ आप तीन साल के उठाऊंगा.
नर्मदे नर्मदे हर.
इकडे का नाही निघत?
ये घ्या आमचा घ्या. हो, त्यांचा घ्या फोटो.
नर्मदे हर. हे बघा, हे जे आहे ना आपले गाव कोणतं आहे?
येवला तालुका ठाणगाव.
हा, येवला तालुक्याचे आहे. ते बघा, हे आहे ना परिक्रमावासी आपल्या बुलबुला कुंडावरती आलेत एक, आणि बुलबुला कुंडाचे आहे ना पाया पडण्यास आले आलेले आहे ते येवला तालुका. हे बघा, आणि हे ना ओ एन जी सीच्या अंडरमध्ये येतं.
हे बघा, सर्व परिक्रमावासी आहे ना नर्मदे हार करतात. जस जसं नर्मदे हार करत तस तसं आहे ना त्या बुडबुड्या निघतात. आणि हे ओ एन जीच्या गव्हर्नमेंटच्या अंडरमध्ये येतं. नर्मदे हर, नर्मदे हर,
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा, आता आपल्याला आहे ना एक समुद्रापाशी जायला आहे ना आपल्याला आहे ना बरोबर आहे ना एक तेवीस किलोमीटर अंतर राहिले. आणि आम्ही सूर्यकुंड आहे ना, सूर्यकुंड काय करणार नाही, डायरेक्ट जाणार आहे आम्ही. तेवीस किलोमीटर आणि परिक्रमावासी रोड आहे हा. बघा, इथे ओ एन जी सी असल्यामुळे हे सर्व आहे ना परिक्रमावासी चाललेले आहेत, असे पाठीमागून पण येतात बघा. कारण आता समुद्रात जवळजवळ जसं येईल तसं तसं परिक्रमावासींची घाई वाढलेली आहे. नर्मदे नर्मदे. हे बघा, परिक्रमावासी असे लाईनी सावलीला बसलेच मस्त आरामाला आणि आराम करतात. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
मोठ्याने म्हणा.
हो, नर्मदे हर. आम्ही पुढे निघाले, आम्हाला जरा स्पीडच आलेले आहे. <laughs> आम्ही जरा जास्त काय माहिती आहे का, आम्हाला राहिलेत फक्त आता वीस किलोमीटर अंतर राहिले, त्याच्यामुळं आम्ही संध्याकाळपर्यंत शंभर टक्के मारतोय. नर्मदे हर. आज एक तारखेला आम्ही जातोय समुद्रकिनारी. नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर. बघा, आपण आहे ना अंकलेश्वरवरून आलो ना, अंकलेश्वर ह्या मार्गे आलो का बरोबर आपल्याला ह्या चौकामध्ये आलो का हनसोट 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 चौकडी, हनसोट चौकडीमध्ये आपल्याला आहे ना एक उजव्या हाताला जायचं आहे. हे बघा इथं मोटवन, मोटवनला. नर्मदे हर, नर्मदे हर. आज मला आहे ना बरोबर आहे ना एक महिना पूर्ण झालेला आहे परिक्रमा संकल्प उचलून. आणि मी आता बिमलेश्वर बिमलेश्वर माझ्यापासून आहे ना वीस किलोमीटर अंतर आहे. आज माझा एक प्रयत्न होऊन जा जाईल का तीन ते चार किलोमीटर राहील आणि तिथे मी आता एक आश्रमात मुक्काम करणार आहे, थांबणार रात्रीसाठी आणि नावनोंदणी क करणार आहे उद्या. तर आज आता मी ह्या आपल्या नर्मदा परिक्रमा रोडला आहे. हा O S O O N O N G C म्हणजे गव्हर्मेंटच्या अंडरमध्ये काही भाग येतो. आणि हा बघा ह्या परिक्रमा ही अशी अमर. आणि आज जरा ऊन जरा ऊन लागत नाही, म्हणजे कमी आहे जरा थोडंसं की ना काय झालं आहे, आभाळ आल्यामुळे आहे ना थोडंसं क ऊन लागत नाही, थोडंसं की ना थोडं गारवा आहे. आणि ह्या रोड आहे परिक्रमेचा. आम्हाला आता एक आश्रम येणार आहे पुढं. आज जवळजवळ आम्ही आहे ना सकाळपासून आहे ना एक बारा ते पंधरा किलोमीटर अंतरावर चाललो आहे. इथे काय घरं नाही आहे. हे बघा असंच रोड आहे, सगळे रोड आहे. हे थोडंसं का असे एक जंगल थोडंसं काही. आता हे काही काही प्लॅन्ट आहे ना ओ एन जी सी अंडरमध्ये इथं आहे ना, हे निघतं ना हो आपलं ऑइल, कच्चं ऑइल निघतं जमिनीतून. हे त्याच्यामुळं आहे ना गव्हर्मेंटच्या अंडरमध्ये येतं ते. तिथं मिलिटरीवाल्यांची ड्युटी असते, मिलिटरीवाले असतात, त्याच्यामुळं तिथे इथं आहे ना एक घरं नाही आहेत, म्हणजे बाजारपेठ कमी असल्यामुळे थोडे पाण्याची पण गैरसोय होते. आणि ते पाणी संघ घेत चला, म्हणजे आपल्याला काही अडचण येणार नाही. कारण ह्या रोडला आहे ना तुम्हाला काही भेटणार नाही, कुठे काही भेटणार नाही आहे. आणि ह्याचे पाणी येते तापी नदीचं पाणी येते, तापी नदी आहे तिथलं पाणी इथपर्यंत येते. आनंद आहे, पाणी पण चांगलं गोड आहे. व पाठीमागून काही परिक्रमावासी येतात, पुढे आहेत आणि बस पण कमी चालतात. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. बघा कवालीन आश्रमच्या इथं मस्त रोटी बिटी भाजतात. नर्मदे हर. हे बघा सर्व परिक्रमावासींसाठी यांनी ना मस्त एक व्यवस्थित सेवा दिलेली आहे. आणि भाकरी भाजी आणि उपवासासाठी पण आहे यांचे. आणि खरोखर एकदम व्यवस्थित आश्रम आहे. नर्मदे हर. गवालीन आश्रमापासून पुढे आलो. पुढे येताना आम्हाला आहे ना एक जो रोड दिसला ना, कडेने एकदम मस्त झाडी आहे आणि सावली असल्यामुळं चालायला परिक्रमावासी जे चालतात ना त्यांना आहे ना आता ऊन आहे ना एवढं आहे ना, ऊन नसल्यामुळं परिक्रमावासी चालत, पण काही परिक्रमावासी गाडीत बसून जातात, गेलेत पण. तो हे जुना रोड, जसा जुना रोड आहे ना, पहिला जुने रोड होते ना, आता डबल रोड झाले. सिंगल रोड जे पहिले होते ना ते कडानी एकदम रोडच्या कडानी झाडी होती आणि रोड आहे ना तापलेला नसायचा. आता रोडच्या कडेने झाडे नसल्यामुळे तो रोड तापतो, त्यामुळे चालायला थोडी तकलीफ होते. पण आता हा ह्या ज्या रोडने आम्ही चाललो आहे ना तर जुन्या रोडचाच प्रकार आहे हा एक, कारण जी जेवढी झाडी आहे ना पूर्ण सावली आहे रस्त्यावरती. प्रत्येक म्हणजे थोडं पुढं गेलं का लगेच सावली येते, थोडं पुढं गेलं, त्यामुळे चालायला काही वाटत नाही. आणि आता आम्ही एक दहा ते बारा किलोमीटर अंतरावरती आम्हाला एक समुद्र येईल, विमलेश्वर, विमलेश्वर विमलेश्वर आहे. विमलेश्वरच्या इथं आश्रमापाशी आम्ही जाणार आहे. नर्मदे हर. हे बघा हे ना हंसोट, हंसोट आहे. हा रोड आहे, हा आहे तो सुरत, सुरत आहे.
नर्मदे नर्मदे हर. बघा हा जो रोड आहे हंसोट, हंसोट हायवे, हा सुरत हायवे, हा रोड जातो सुरतला, हा सुरतला जातो. आणि आम्हाला इथून राईटला जायचं आहे. नर्मदा परिक्रमा पथ विमलेश्वर, इथे मोठे दोन बोर्ड पण दिलेले आहे, विमलेश्वर नर्मदा परिक्रमा पथ. तर आम्ही आता सरळ हे करून आम्ही इकडे राईटला चाललो आहे. आणि हे बघा आता आम्हाला बिमलेश्वर, बिमलेश्वरला आम्ही बिमलेश्वरवरून आम्ही समुद्र <clears throat> समुद्रातून पलीकडे जाणार, ज्या दक्षिण तटावरून उत्तर तटाकडे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आपण आहे ना आता त्या ठिकाणी आपण आता बिमलेश्वर रोड आहे, हा बिमलेश्वर नर्मदा परिक्रमा रोड आहे. आणि हा बिमलेश्वर आहे ना लास्ट, म्हणजे लास्टचं आहे. तिथून पुढे आपण समुद्र लागणार आहे. समुद्रात आहे ना आज नाही उद्या आपण आहे ना नाव नोंदणी करणार आहे उद्या, आणि उद्या नाव नोंदणी करणार, कारण आज हनुमान टेकडे म्हणून आहे तिथं थांबणार आहे. हनुमान टेकडेवरती दर्शन घेणार, दर्शन घेऊ तिथे थांबणार. हे बघा हे आपल्याला समुद्र जरी जवळ आला तरी इथं ऊसाची शेती आहे. आणि हा जो रोड आहे इकडे पण ऊसाची शेती आहे. आणि रोड एक नंबर मोठा रोड नाही, पण झाडी चांगली असल्यामुळे आता तीन वाजले, पण सावली असल्यामुळे जरा चालायला बरं वाटते. आणि याच्यामधले ऐंशी टक्के लोक रिक्षा करून गेलेले आहेत, इथून रिक्षा करून जातात, गा म्हणजे कोणच चालत नाही. वीस टक्के फक्त जो खरी परिक्रमा करतो ना तेच लोक चालतात, नाही तर हे बाकीचे आहेत ना, हे म्हातारी आलेले सगळे साठ वयाचे पासष्ट वयाचे असतात ना, हे ऐंशी टक्के लोक आहे ना, ऐंशी टक्के लोक रिक्षा गेलेली आहे, रिक्षा करून जातात, अक्षरशः रिक्षाने बसून जातात. परिक्रमेचा आहे ना आपण संकल्पाचा आहे ना संकल्प, ज्यावेळेस परिक्रमा काही उपयोग नाही. पुढे जाऊन जागा पकडतात आश्रमात, जागा पकडून हे आम्ही हे करतो ते करतो, काय नाही. कितीतरी जण रिक्षा पकडून जातात, रिक्षा करून जातात, उपयोग नाही आश्रमामध्ये. जागा पकडणार. आता आम्ही गेल्याच्या नंतर आम्हाला जागा नाही भेटणार, कारण हे लोक रिक्षाने गेलेले सगळे पुढं, तर रिक्षा करून गेलेले, तिथं जागा असते त्यांना, तर आम्हाला जागा नाही भेटणार, कारण आम्ही चालत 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 असतो परिक्रमा. आणि आमच्यातले वीस टक्के लोक चालत असतात आणि ऐंशी टक्के लोक रिक्षाने जातात आणि पुढे जाऊन जागा पकडतात. हो, हे असा रोड आहे. आणि गाड्या अजून आता उद्या आमच्यापासून बरोबर चौदा किलोमीटर अंतरावरती समुद्र आहे. आता तीन वाजले, पण सात किलोमीटर अंतरावर जाऊन थांबणार आहे. आणि उद्या सात किलोमीटर आठ नऊ वाजता तिथे जाणार, नाव नोंद करणार आणि मग नर्मदे यार, नर्मदे यार.
नर्मदे हर, नर्मदे हर. आज एक बारा दोन हजार पंचवीस आणि मी जी परिक्रमा उचलली होती एक अकरा दोन हजार पंचवीसला बरोबर आज आहे ना एक महिना पूर्ण झाला. एक महिना पूर्ण होऊन आजची परिक्रमा ज्या तीस दिवसाच्या मी दरम्यान आत्ता इथपर्यंत पोहोचलेलो आहे. एक आजचा माझा एक चौदा किलोमीटर राहिलेला आहे, जो मी दक्षिण तट आहे ना एक महिन्यामध्ये पूर्ण करत आहे. म्हणजे आत्ता उद्या माझा पूर्ण होईल आणि आज सहा किलोमीटर ते सात किलोमीटरला जाऊन थांबणार आहे. आणि ह्या ह्या याच्यामध्ये दक्षिण तटामध्ये भरपूर मोठमोठे एक दोन पर्वत, मोठमोठ्या नद्या त्यांना पार करत, पर्वतांना पार करत, रस्ते, किनारा मार्ग, अडीअडचणींना सर्वांना पार करत मी बरोबर मैयाचे किनारे मार्गाचा पूर्ण आता मला एक चौदा किलोमीटर अंतर राहिले. चौदा किलोमीटर अंतर माझा मैयाचा किनारा पूर्ण होऊन जाईल आणि मी मैयाचा किनारा एक महिन्यात पूर्ण केलेला आहे. कारण मला आहे ना एक सात आठ दिवस जास्त लागलेले. त्याचं कारण म्हणजे मी माझं चा चाल म्हणजे फिट झाली माझी चालण्याचा. आता मी पुढच्या द उत्तर तटाला मला प्रॉब्लेम नाही येणार. नर्मदे हर, नर्मदे हर.